हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी हेल्दी असा पिझ्झा बनवणार आहे. त्यासाठी मी एक चीजचा क्यूब घेतलेला आहे आणि आपण जे चपातीचं पीठ घेत आहोत तेच पीठ घेतलेलं आहे मी. आणि पिझ्झासाठी बघा, हे गव्हाची मळलेली कणिक, चीज आणि हे पहा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. टोमॅटोची फोडी, कांदा आणि सिमला मिरची असं घेतलेलं आहे. एक मॅगीचं मसाल्याचं पाकिट घेतलेलं आहे. हा चीजचा क्यूब आहे. आता प्रथम आपण चपाती लाटून घ्यायची आहे आणि पातळ अशी चपाती करायची नाही आपल्याला. तर हे पहा, आता आपण चपाती लाटून घेतलेली आहे. याच्यावरच आता चपात्या केल्या म्हणून पोळपाट असा तुम्हाला दिसत असेल. त्याच्यावर आता मॅगी मसाला घालायचा आहे. एक पाकिट घातलेला आहे मी. खूप छान लागतो याने, तुम्ही नक्की करून पहा. त्याच्यात थोडंसं तेल घालते मी. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं व्यवस्थित असं पांगून पसरून घ्यायचं आहे. हे बघा, जरा मी जाडसरच लाटलेलं आहे आपल्या चपातीसारखं. चांगला आतून असा मसाला भरलेला आहे. हे पहा, या पद्धतीने घडी घालून घेतलेला आहे. आता याला थोडंसं पीठ लावून आपण लाटून घेऊ. आत पण आपला हा चपातीचा भाग इतका छान असा चविष्ट लागला पाहिजे, त्यासाठी आता हे लाटून घेऊ परत आपण. गोल असा आपल्याला हा पिझ्झा करायचा आहे. छान असा आता आपला हे झालेला आहे. आता तवा गरम करून घेते. आपण तव्यावरच पिझ्झा करणार आहोत, ओव्हनमध्ये अजिबात करणार नाही आहे. साधा सोप्या पद्धतीने कोणालाही करता यावा असा. आता तवा गरम होतोय आपला. तर हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. थोडंसं तेल लावून घेऊ. आता हे टाकून घेऊ.
दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे, पूर्ण भाजायचा नाही आहे आपल्याला. तर हे पहा, इतपतच भाजून घ्यायचं आहे. आता हे काढून घेते मी इकडे. हे पहा, पुन्हा आपण पोळपाटवर काढून घेतलेला आहे. त्याच्यात उरलेला मसाला घालून घ्यायचा आपला, तो पुन्हा चोळून घ्यायचा आहे असा. याच्यावर सिमला मिरची घालून घ्यायची आहे. हे पहा, कांदा पण ठेवून घ्यायचा आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत घालायचा तसा. टोमॅटो पण घालून घेऊ. हे सर्व आपलं ठेवून झालेलं आहे. मला कांदा जास्त आवडतो म्हणून मी घातलेला आहे. आता त्याच्यावर आपण चीज किसून घ्यायचे. हे अख्खं क्यूब आपण एक किसून घ्यायचं आहे. हे पहा, तर हे पहा पूर्ण एक क्यूब आपण किसून घेतलेला आहे. आता हा पिझ्झा आपण तव्यावर ठेवून घेऊया. आपला तवा गरम आहे. हे पहा, एकदम मंद गॅस करायचा आहे, मीडियम करायचा आहे एकदम. आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे एक दोन तीन मिनिट. तर हे पहा, तीन चार मिनिटं झालेले आहेत. हे पहा, मस्त असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. बघा, पाहायला पण किती सुंदर असा दिसतोय आणि खायला पण तेवढाच एकदम टेस्टी लागतो. तर नक्की करून पहा आपला हेल्दी असा पिझ्झा. तुम्हाला जर ही पिझ्झाची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन व्हिडिओचे रेसिपी पाहायला मिळतील, रेसिपी पाहायला मिळेल नवनवीन रेसिपी. तर नक्की एकदा ट्राय करा, बघा तुम्हाला खूप आवडेल आणि हेल्दी पण होतो. मुलांना कधी पण आपण करून देऊ शकतो.
ना ओव्हनची गरज ना कसली गरज, आपल्या तव्यावर हा पिझ्झा तयार. पहा किती टेस्टी असा हा आपला पिझ्झा तयार. तर मी गॅस बंद केलेला आहे. तर हे पहा आपण आता कट करून घेऊया. तर हे पहा मी आता कट करून घेतलेला आहे. त्यातला एखादा पीस काढून दाखवते. हे पहा किती छान असा आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. पिझ्झाची रेसिपी तयार.